नमस्कार, mh20 लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. करमाडमध्ये शेतकरी प्रश्नावर दोन नेत्याची महत्त्वपूर्ण चर्चा झाली. ज्येष्ठ शिक्षक आणि शिंदे गटाचे ग्रामीण नेते आबासाहेब पाटील भोसले यांची सदिच्छा भेट अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेचे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव सोळंके पाटील यांनी करमाड येथे भेट दौऱ्यावर असताना भेट घेतली. त्यांच्या निवासस्थानी ही भेट झाली. यावेळी त्यांनी त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. या भेटीत शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर दोन्ही नेत्यांमध्ये सखोल चर्चा झाली. शेतकरी पुत्र म्हणून दोघांचीही भूमिका शेतकऱ्यांसाठी सक्षम निर्णय घेण्याच्या दिशेने असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. कृषी क्षेत्रातील अडचणी, मूलभूत सुविधा, शेतकऱ्यांचे हक्क, बाजारभाव, बाजारपेठेतील समस्या आणि धोरणात्मक बदल यासारख्या मुद्द्यावर चिंतन करण्यात आले. शिवाजीराव सोळंके पाटील यांनी अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेविषयी माहिती भोसले पाटील यांना दिली. संघटनेचा महाराष्ट्रात सध्या जाळे वेगाने विस्तारत असून लवकरच विविध क्षेत्रातील कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणात प्रवेश होणार असल्याचेही साळुंके पाटील यांनी म्हटले आहे. ग्रामीण भागातील शेतकरी हा संघटनेचा केंद्रबिंदू असून त्यांच्यासाठी काय करता येईल यावर लवकरच एक व्यापक बैठक घेण्यात येणार असल्याची माहितीही सोळंके पाटील यांनी दिली आहे.